मित्रांनो, सुंदर असं मायणीकरांचं ओपनचं मैदान पार पडलं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय मुळशीचा पिस्तूल आणि सोबत पाहला बुलढाणा एक्सप्रेस बाबे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अं, कुठलं बैल आहे एक्झॅक्टली, कसं काय?
हा नांदेगाव अं, नांदेगाव मुळशी.
बर.
मुळशीकरांचा पिस्तूल.
काय आज टॉपचाच पायरा होता आणि मला वाटतं पिस्तूल आता सध्या सलग गुलालात आहे आता.
हा, सध्या सध्या आता सध्या तरी नाशिकला एक गुलाल झालता क्वार्टर फायनलला आणि इथं शिरवळला एक गुलाल झालता तीन नंबरचा.
किती गुलाल झाले आता सध्या आणि पिस्तूल संदर्भात काय सांगाल? बर. बर.
असं दोन तीन नाजऱ्यात एक झालता तीन नंबरचा.
कुठून घेतलाय वगैरे त्याला कसं काय, का घरचा बैल आहे? घरचं काय?
नाही, घरचाच बैल आहे, म्हणजे आपण घरनंच ट्रेन केला होता, म्हणजे मित्रांनी दिला होता चार बैल इथनं.
बर. कधी आत्ताच घेतलाय बैल?
नाही नाही, बरंच एक वर्ष आले बैल घेतला.
बर बर बर. लहान असताना घेतलेलं.
हा.
कशा पद्धतीने घडवलं का दावणीला या पिस्तूलच एकमेव बैल आहे का अजून बैल आहे?
नाही नाही, अजून आहे ना तो वजीर बैल आहे ना, तो एक दावणीला आहे, त्यांनीच घडवला आहे बैलाला.
बर. बर.
ऍक्च्युली त्या बैलासोबत फेरे असायचे.
आज एवढ्या लांबून मुळशीवरून आलाय, काय आस होती सकाळी मनामध्ये आज अं, प्रथम क्रमांक घेत?
नाही, खूप आस होती की एक नंबर बैलांनी करावं आणि लय गरजेचा होता.
हा. बर.
लय म्हणजे लय गरजेचा होता.
का बरं हो दादा?
लय दिवस झाले संघर्ष चालला होता, चौदा वर्ष संघर्ष चालला होता.
बर, म्हणजे चौदा वर्ष
हा, नाही कधीच गुलालात नव्हतो.
गुलालच नाही.
हा, एक नंबर पहिल्यांदाच केला.
दावणीला म्हणजे अं, पहिल्यांदाच दावणीला प्रथम क्रमांकाचा गुलाल झालाय.
पहिल्यांदाच दावणीला पण. हा, प्रथम क्रमांक.
मित्रांनो, ह्याला म्हणतात की अं, संघर्ष म्हणतात ह्याला. आणि एवढं कसं एवढा संयम कसा ठेवला? कारण अं, ढळतो संयम म्हणजे साधारणतः अं, पाच सहा अड्डे केले तरी माणसांना वाटतं की आता बास, आता काय करावं काय.
ठेवलाच नाही, भावांची साथ होती, टीमची साथ होती.
बर.
टीम सगळी टीमच गाडा बैल बिल बघत नाही का सगळी, त्यामुळं काय वाटलं नाही एवढं काय.
बर. पिस्तूल म्हणजे एक वनवास संपवला म्हणावं लागेल एक प्रकारे.
हा, संपवला वनवास संपवला सगळं.
बर. अं, नियोजन कशा रीतीने करण्यात आलेलं? अं, चांगला पायरा होता आज.
आज चांगला पायरा होता, ते हर्षल लोखंडे म्हणून आहे आमचा पैरेकरी, त्याने पैरा केला होता.
बर. बर.
त्यांचा डायरेक्ट कॉल आलता आमच्या संग पळा म्हणून नाही का.
बर.
आम्ही पण म्हणलो चांगला बैल ऍक्च्युली पळा म्हणलो नाही का. विठ्ठल नानांनी पण सांगितलं होतं पळा म्हणून नाही का त्या बैलांचं.
बर. आज ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर मामा होते पिंपरीचे, सचिन मामा.
कुठले? हा, सचिन मामा पिंपुडे. कशी गाडी चालवली त्यांनी? आणि बर, गटाला सेमीला तेच होते?
गाडी एकदम करत चालवली त्यांनी पण. सेमीला तिन्ही फेरे त्यांनीच आणली गाडी.
बर बर. एक अनुभवी ड्रायव्हर होते तुमच्या गाडीवर आज म्हणावं लागेल.
हा, त्यामुळं त्यांचा पण नाही चांगला पळ आहे बैलाचा पण, एकदम एक सारखा पळ आहे खालून वर परत.
अं, बब्या संदर्भात काय सांगाल? बब्या कसा वाटला पळ बब्या? हा. बर, तुमच्या ग्रुपचं नाव काय?
वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव.
बर. दादा, काय आनंद आहे आजचं? काय कसं काय, नाव सांगा तुमचं पहिले.
सतीश चव्हाण.
हा.
आजचा आनंद म्हणजे सगळ्या ग्रुपलाच मी आजचा आनंद यांनाच हे मानतो.
बर.
हा.
ग्रुपचं श्रेय आहे संपूर्ण.
ग्रुपचं श्रेय आहे सगळं.
बर, ज्यावेळेस असं अं, घरी जायचं मार खाऊन किंवा गटाला काय व्हायचं, सेमीला काय व्हायचं, त्यावेळेस ग्रुपचं कसं ग- म्हणजे हे मिळायचं की
काय नाही, काय नाही, कायम आनंद.
नाही, तयारी चांगली असेल.
कॉन्फिडन्स कसं मिळायचं ग्रुपचं?
नाही नाही, कायम आनंद घेऊनच जायचं म्हणजे असं म्हणजे हे नाही, पुढल्या मैदानात अजून प्रयत्न करू असं आहे.
हा. बर. अं, एक प्रकारे मुळशीला भरपूर इतिहास आहे बैलगाडी क्षेत्राचा आणि अं, आज एक अं, कुठेतरी चांगला दिवस आहे म्हणावं लागेल दावणीसाठी.
हम्म. हम्म. हो.
काय आनंद आहे आजचा?
आजचा आनंद म्हणजे काय, आज एक नंबर केला, आज खूप मय आनंद काय एवढं सांगता येत नाही, एवढा आनंद झालाय.
हा. बरं.
कारण पहिला मस्त केलाय नंबर, तीन दोन तीन नंबर असे केलेत नंबर, पण आज एक नंबर केला.
बर. अं, कसं काय भविष्यामध्ये दिसेल का आम्हाला ही जोडी पाहताना?
हो, दिसन ना.
बर बर.
हो.
चांगला पळतोय ही जोडी, म्हणजे अं, नर्मा देऊन पळते म्हणावं लागेल आणि फायनलला पण जबरदस्त स्पीड लागेल.
हो हो.
किती वेळा गटात पाहिली ती सांगा एकदा प्रेक्षकांना. अं,
सातव्या गटात पळेल. सात नंबर.
सात नंबर गट.
सात नंबर. सेमीला किती वेळा पाहिली?
सेमीला पाच नंबर.
पाच नंबर सेमी.
हां हां.
बर. अं, पुढचं नियोजन कसं असणार आता माळशिरस?
तेच नियोजन पुढलं आता नेक्स्ट.
आता पुढलं नियोजन बघू आता, पोरं म्हणते तसं मग करू.
बर. बर, माळशिरसला दिसेल आता.
हो, माळशिरसला दिसणार.
बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. आणि नक्कीच अं, मित्रांनो, ह्याला म्हणतात बैलगाडी क्षेत्रातला स्ट्रगल आणि संयम. अं, तब्बल चौदा वर्ष बैलगाडी मालकांनी संयम बाळगला आणि आज चौदा वर्षाच्या नंतर प- प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेत आणि अं, एक अं, त्यांच्या धावणीचा हिरा म्हटलं तर चालेल असा पिस्तूलना आज अं, एक नंबर केला आणि सर्व जे अं, अं, समर्थक आहेत त्यांचे डोळ्याचं पारणं फेडलं आणि प्रेक्षकांचं पण डोळ्याचं पारणं फेडलं आणि त्यांच्या मेहनतीला खरी आज अं, साथ तेजी लाभली म्हणावं लागेल.
हो.
धन्यवाद.
हो.